ही दृश्य आहेत खडीमल गावातील. amravati जिल्ह्यातलं melghat परिसरातील खडीमल हे अतिदुर्गम आदिवासी गाव. पहाटेपासूनच या गावातील प्रत्येकजण tanker ची वाट पाहत असतो. गावात tanker आल्याचं समजताच आदिवासी महिला विहिरीच्या दिशेने धावत सुटतात. tanker आला की गावकऱ्यांची धावाधाव सुरू होते. अनेकदा धक्काबुक्की होते, त्यामुळे tanker थेट विहिरीत रिकामा केला जातो आणि मग धावपळ होते ती विहिरीतील पाणी काढण्यासाठी. शेकडो हंडे, डबे, प्लास्टिकच्या कॅन विहिरीचा तळ गाठतात. तासाभरात जीवाची बाजी लावून गावकरी पाणी उपसत राहतात. संपूर्ण दिवस पाण्याचा पाठलाग करत पाण्याची वाट पाहण्यात निघून जातो आणि दिवसाअखेर पदरात पडतं ते जेमतेम 2 हंडे पाणी. अशी भीषण परिस्थिती या भागात आहे. melghat आतील अनेक गावांमध्ये वर्षानुवर्षांपासून tanker द्वारे पाणी पुरवठा होतो. गावातील विहिरी कोरड्या पडत असल्याने tanker द्वारे या विहिरीत पाणी आणून सोडलं जातं. मात्र विहिरीतील पाणी संपताच पुन्हा गावकऱ्यांना tanker ची प्रतीक्षा करावी लागते. प्रशासनाकडून पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करू असं आश्वासन देऊन अनेक वर्ष लोटली तरीही खडीमलची पाणी समस्या ही अजूनही कायम आहे.